नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ यांचे प्रकटीकरण कसे झाले हे पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र म्हणजे श्री दत्तगुरू हे होत. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे चौदाव्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याचप्रमाणे तेच पुढे नरसिंह सरस्वती या नावाने कारंजा नगर म्हणजेच कारंजा वऱ्हाड येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन चौदाशे सत्तावन्नच्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळीवनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे तीनशे वर्षांनी कर्दळीवनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत. ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिकप्रभू, नारायण महाराज जालवणकर, चिदंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थांनी स्वतःच मूळ पुरुष वडाचे झाड, दत्तनगर हे वसतिस्थान आणि नाव नरसिंहभान असे भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदायात श्री स्वामी महाराजांचे स्वरूप हे श्री दत्ताचे चौथे अवतारित्व मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामीभक्त झाले. आपल्या
आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नरसिंह सरस्वती श्रीशैल येथून कर्दळीवनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्येला बसले. मध्ये साडेतीनशे वर्षे गेली. त्यांच्याभोवती वारूळ तयार झाले.
आता आपण पाहूया श्री गुरूंचे श्रीशैल्य गमन व स्वामींचे प्रकटीकरण. क्षणार्धात नौका डोळ्यासमोरून गेली. गाणगापूर येथे भीमा अमरजा ह्या दोन संगमावर सर्व भक्तांसमोर त्या नौकेसहित सद्गुरू गुप्त झाले. थोड्याच अवधीत पैलतीरावरून एक नौका झपाट्याने तीराकडे येताना भक्तांनी पाहिले.
नौकेतील नावाड्याने तीरावरील लोकांना सांगितले की पैल तीरावर आम्ही एका तेजस्वी यतीला पाहिले. जणू प्रत्यक्ष दत्तांनीच आम्हाला दर्शन दिले. त्या यतीने आम्हाला सांगितले, ही शेवंतीची फुले माझ्या सर्व भक्तांना आणि शिष्यांना द्यावी. त्यांनी असाही निरोप दिला आहे, आम्ही जातो श्रीशैल्याशी, कल्याण असो सर्वांचे. शिष्यांनी ती शेवंतीची फुले ओंजळीत घेतली व जड अंतःकरणाने ते मठाकडे निघाले. श्री नरसिंह सरस्वतींचा अवतार समाप्तीचा दिवस शिशिर ऋतूमध्ये माघ वद्य प्रतिपदेचा तो दिवस शुक्रवार होता. गुप्त होताना त्यांनी आपल्या पादुकांची स्थापना गाणगापुरात केली आहे. आजही त्या दिवशी तेथे मोठी यात्रा भरते. हजारो भक्त दर्शन घेण्यास तेथे जात असतात. गाणगापूर हे दत्त संप्रदायाचे प्रमुख तीर्थस्थान मानले जाते. श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे ते गुप्त स्वरूपात वावरू लागले. सर्व भक्तांना श्री नरसिंह सरस्वतींचा साक्षात्कार प्रत्यक्षही होऊ लागला. ते अनंत काळ तेथे समाधी अवस्थेत होते. त्यावेळी इकडे सर्व लोक धर्मभ्रष्ट होऊन स्वैराचारी होऊ लागले. अनेक पंथ, अनेक मते निर्माण होऊन सगळीकडे अराजक माजले. सर्वत्र यवनांचे अनुकरण करण्यास हिंदूंची सुरुवात झाली होती. त्यांना हे सर्व अंतर्ज्ञानाने समजत होते. समाधी अवस्था विसर्जित करून लोकांच्या कल्याणासाठी ते परत तीर्थस्थळे करीत फिरत होते. गंगेच्या काठावरील एका महद् अरण्यात श्री नरसिंह सरस्वतींनी परत समाधी लावली. ते कर्दळीवन होते. तेथे बराच काळ समाधीत गेल्यामुळे त्यांच्याभोवती प्रचंड वारूळ निर्माण झाले. जन्म कोठे झाला, कोण असती माता पिता, दिव्य शरीर, तेजोमय कांती, अजानुबाहू, कौपीनछाटी, नाक, कान, विशाल भाल, जणू तेजाचा रवी प्रखर. एका प्रचंड वृक्षाच्या खाली एक लाकूडतोड्या लाकडे तोडण्यासाठी तेथे आला होता. आपणास भरपूर लाकडे मिळतील या हेतूने त्या झाडावर आपला कुऱ्हाडीचा घाव घातला व लाकडे तोडावयास लागला. त्याचा एक घाव चुकून त्या वारुळावर लागला. त्या क्षणी त्या वारुळातून रक्ताची एक चिळकांडी उडाली. ते पाहून लाकूडतोडा घाबरला. क्षणभर त्याला काय करावे हे सुचेना. लाकूडतोड्याने त्या अवस्थेतच वारुळाची माती लगेचच उपसण्यास सुरुवात केली. तो एक तेजःपुंज ऋषी त्या वारुळात आसन घालून बसलेला त्याने पाहिला. त्याच्या तेजाची प्रभा सगळीकडे पसरली होती.
त्या ऋषीच्या मांडीतून भळाभळा रक्त वाहत होते. हे अघोरी कृत्य आपल्या हातून घडले व आपण पापाचे धनी झालो. आता हे ऋषी आपणास शाप नक्कीच देतील असा विचार त्याच्या मनात आला. तो कुऱ्हाडीचा घाव त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत असे. तो दुःख वेगाने रडू लागला. तेव्हा ऋषींनी आपली समाधी विसर्जित केली व त्या लाकूडतोड्याकडे मंदस्मित करीत ते ऋषी पाहू लागले. तेव्हा लाकूडतोड्या लगेचच धावत पुढे आला व त्याने त्या ऋषींचे चरण धरले. तो ऋषी म्हणजेच नरसिंह सरस्वतींचाच अवतार श्री स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाला होता. तो लाकूडतोड्या वारंवार स्वामींची क्षमा मागू लागला. तो म्हणाला, मी बहु अन्यासी परी घातले आपुल्या पायी. क्षमा करुनी लवलाही अभय द्यावे मज दीना. पायाशी लोळण घेणाऱ्या त्या लाकूडतोड्यास स्वामींनी मोठ्या प्रेमाने उठवले. स्वामींचा स्पर्श होताच त्याच्या अंगातून वीज सळसळली. स्वामी म्हणाले, तुझ्याकडून माझी समाधी भंग पावली व मी प्रकट झालो. तू महान पुण्यवंत आहेस. तुझे परमकल्याण होईल. स्वामींनी लाकूडतोड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्याच क्षणी त्याला अपूर्व ज्ञानप्राप्ती झाली. त्याने स्वामींचे चरण धरले व त्याच्या अश्रूंनी स्वामींच्या चरणांना अभिषेक केला. दत्तात्रयांचा तिसरा अवतार स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाला. ते अंधारातील गडद अरण्य स्वामींच्या तेजप्रकाशाने उजळून निघत होते. स्वामींच्या मुखातून शब्द आले, दत्तनगर, मूळ पुरुष, वडाचे झाड, मूळ मूळ. हे शब्द बोलून स्वामी तेथून पुढील प्रवासाला निघाले. तो लाकूडतोड्या श्री स्वामींकडे पाहत उभा राहिला होता. तेव्हा त्याच्या लक्षात आले, स्वामी गंगेच्या उगमाकडे निघाले आहेत. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशीक्षेत्री प्रकट झाले. तेथून गंगाकाठाने कलकत्ता, जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करीत. क्वचित गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होते. ते श्री स्वामी गावात आले की भोजन देत. मंगळवेढे येथील वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर ह्या ठिकाणी वास्तव्य करून श्री अक्कलकोट येथे आले.
त्यावेळी तीन दिवस स्वामींनी अन्न ग्रहण केले नव्हते. चोळाप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्यावेळेपासून श्री चोळाप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. चोळाप्पांचे घरातील मंडळी त्यांना एक वेडा घरात आणून ठेवला आहे असे म्हणत. श्री स्वामींच्या दिव्यत्वाची प्रचिती अक्कलकोट येथील मंडळीस येऊ लागली व लोक स्वामी दर्शनास येऊ लागले.
राजेसाहेब भोसले यांचीही श्रीस्वामींवर दृढ भक्ती झाली. श्री स्वामी समर्थ राजवाड्यात कधीकधी जात व एखादी वेळी त्यांचा राजवाड्यात चार चार दिवस मुक्काम असे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले. ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. बालोन्मत्त पिशाच वृत्तीचे ते सिद्धपुरुष होते. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकांपर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र काश्यप, रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच सांगितली आहे. शिष्यद्वय श्री बाळप्पा व श्री चोळप्पा यांचेवरही त्यांनी कृपा केली. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजःपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते आजानुबाहू होते. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध होते. नंतर ते मंगळवेढ्यात आले. त्यानंतर ते अक्कलकोट या ठिकाणी आले आणि शेवटपर्यंत तेथेच होते. सर्वसामान्य भाविक भक्तांना त्यांनी आपलेसे केले. सर्व जातीपातीचे, बहुजन समाजाचे आणि धर्माचे लोक त्यांच्याभोवती गोळा झाले. त्यांचे बाह्य आचरण काही वेळा बालकभावाचे तर काही वेळा अतिशय रुद्र असे होते. त्यांनी अनेकांचा अहंकार दूर केला. अनेकांना सन्मार्गाला लावले. ज्याचा जसा अधिकार त्याचप्रमाणे त्याच्यावर कृपादृष्टी केली. निर्भीडता, स्पष्टवक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना त्यांनी आपलेसे केले. श्री स्वामींनी आपल्या एकूण प्रकट वास्तव्यातील चाळीसपैकी एकवीस वर्षे अक्कलकोट येथे घालवली. शके अठराशे मध्ये त्यांनी वडाखाली देहत्याग केला व ते निजानंदी निमग्न झाले. देहत्यागापूर्वी एक वर्ष अगोदरपासूनच त्यांनी आपल्या अवतार समाप्तीची चर्चा भक्तमंडळीत सुरू केली होती. अवतार समाप्तीचे आधी आठ दिवस त्यांनी अखंड नामभजन सुरू ठेवले. देहप्रकृती ही नाशवंत असल्याने पुढे त्यांना ज्वर भरला. त्यांनी अन्नत्यागही केला. नंतर मंगल स्नान करून ते ध्यानमग्न झाले. त्यावेळी भक्तांनी त्यांना विचारले की आपण बरे केव्हा व्हाल? तेव्हा स्वामी उत्तरले. म्हणजेच देहसमाप्तीनंतर त्यांचे जगोद्धाराचे कार्य आणखी अनेक वर्षे चालू राहणार आहे. भक्तांची समजूत घालून श्री स्वामींनी त्यांना दुःखी कष्टी होऊ नका असे सांगितले व गीतेतील श्लोकांचा उच्चार केला.
अनन्य भावाने शरण येऊन जो माझी भक्ती करतो, नामस्मरणात्मक भक्तियोग आचरितो, त्याचा योगक्षेम मी चालवीन, असे अभिवचन स्वामींनी आपल्या भक्तास दिले. हा श्लोक म्हणत त्यांनी ध्यानमग्न अवस्थेतच आपल्या देहाचा त्याग केला. त्या दिवशी मंगळवार, चैत्र वद्य त्रयोदशी ही तिथी होती.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.